大使 e に、大 o 館に栄えられ、大使館に、参列者で、一緒、学ばして、あざるかず、やめる者で。毎 o 彼らの参列者、死んでくる d じゃ、やまなる、ジェモザコで、 आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्याने केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा फोयचा कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पाव करत आणि त्यामुळं तुमची नाजी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्स्यदानाची कमी फाळणारी चुरी आहे ती चुरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निघाल घ्यायचं आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचाराला वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल का, मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय परिषदे किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकडे कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची 내가 이제 저 제일 제일